नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली मानसी शुद्धीवर आलेली असते, तेजस जवळच असतो. तर आता मानसी या तेजसला राष्ट्रहित असं बोलते. तर राष्ट्रहित बोलतो की हो इथेच आहे मी, नका काळजी करू. त्यानंतर आता मानसी बोलते की राष्ट्रहित सॉरी, माझं चुकलंय, मी तुमच्यापासून थोडं काहीतरी सत्य लपून ठेवलंय असं पण मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस कानाला हात लावून या आपल्या मानसीची माफी मागतो आणि बोलतो की प्लीज मानसी मलाच माफ करा असं पण आता तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की दादा येऊन गेला वहिनी, आपल्याला घर जोडायचं आहे तोडायचं नाहीये असं पण आता इकडे तेजस या मानसीला बोलत असतो. तर मानसी खूप खुश होऊन तेजसला बोलते की घर सावरूयात, सर्वजण एकत्र राहूयात, तुम्ही मला तसं वचन द्या असंही मानसी तेजसला बोलते. तर तेजस आता मानसीच्या हातामध्ये हात देऊन या मानसीला वचन देतो. तर आता इकडे मानसीसुद्धा तेजसकडून वचन घेते. तर पुढे असं बघायला मिळतं की दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस या मानसीजवळच स्टूलवर बसून झोपी गेलेला असतो. तर आता मानसी सकाळी जागी होते. तर मानसी ह्या तेजसकडे बघत बोलते की रात्रीपासून माझ्या जवळच झोपलेत आणि रात्रीपासूनच असं जवळच झोपून आहेत असं पण आता इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलते आणि या तेजसला राष्ट्रहित असं म्हणत उठू लागते. त्यानंतर आता इकडे मानसी या राष्ट्रहितला राष्ट्रहित म्हणताच तेजस लगेच उठतो आणि बोलतो की तुम्हाला पाणी प्यायचं का, थांबा मी पाणी आणून देतो. तर मानसी बोलते की नाही मला पाणी नको आहे. आता घड्याळामध्ये तेजस बघतो तर खूप वेळ झालेला असतो, सकाळ झालेली असते. तर तेजस बोलतो की मला कळलंच नाही सकाळ झाली ती, खरोखर मला उठवलं ते बरं झालं, गुड मॉर्निंग असं पण तेजस या मानसीला बोलतो. तर आता इकडे मानसीसुद्धा तेजसला गुड मॉर्निंग असं बोलते. आता इकडे मानसी हसत असते. तर आता तेजस बोलतो की खरोखर तुम्ही असंच हसत राहा, असं हसत राहिल्या तर खूप मस्त दिसता असं पण आता इकडे तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर आता इकडे तेजस पुन्हा मानसीला बोलतो की तुम्हाला पाणी नको आहे ना, तर इकडे मानसी नाही असं बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी पुन्हा या तेजसला सॉरी असं बोलते. तर आता इकडे तेजस बोलतो की कशाबद्दल सॉरी, तर मानसी बोलते की अहो मी रणजितच्या कंपनीमध्ये काम करते, हे मी तुम्हाला सांगितलं नाही, तुमच्यापासून लपवलं मी असं मानसी या तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की प्लीज तुम्ही विषय चेंज करा, नका विषय काढू, तुम्हाला बरं नाही आहे. त्यानंतर आता इकडे ही मानसी बोलते की हे बघा तेजस सर, मला माहीत नव्हतं की जोपर्यंत मी कॉन्ट्रॅक्ट पेपरवर साईन केली ते त्यानंतर मला कळलं की रणजितचं ते ऑफिस आहे म्हणून काय करणार मी असं पण आपली मानसी या तेजसला सांगते. त्याच वेळेस आता संपदा तिथे येते. संपदा मानसीला बो-, बघून बोलते की मानसी बाळा बरी ना तू. त्यानंतर आता इकडे संपदा मानसीजवळ येते आणि संपदा मानसीला बोलते की खरोखर बाळा तू शुद्धीवर आली हे ऐकून मला खूप बरं वाटलं, कालची तुझी अवस्था बघून खूप टेन्शन आलं होतं असं पण इकडे संपदा ही मानसीला बोलते. त्यानंतर आता तर त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की मानसीला काहीच होणार नाही आपण असल्यावर. तेवढ्यात आता इकडे संपदा बोलते की मानसी, मला तुला काहीतरी सांगायचं ह्या माणसाबद्दल. असं जेव्हा संपदा ही तेजससमोर असं बोलते तर तेजसला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता संपदा या मानसीला सांगते की अगं कालपासून ह्या माणसाने काही खाल्लं नाही आणि काही पिल्लं नाही, स्वतःच्या जीवाची पर्वा अजिबात नाही, बघ ड्रेससुद्धा बदलला नाही. असं पण आता इकडे ही संपदा जेव्हा मानसीला बोलते तर तेजस आता बोलतो की तुम्हीच यांना घरी जायला सांगा. तर संपदा बोलते की आव आहे ना मी तिच्याबरोबर, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेताय. तर तेजस काही घरी जायला तयार नसतो. तर संपदा बोलते की तुम्हाला तिच्याशिवाय करमत नाही की काय. असं पण संपदा जेव्हा तेजसला बोलते तर मानसी आता तेजसकडेच बघत राहते. त्यानंतर आता तेजस घरी जातो. तर आता इकडे ही संपदा या मानसीजवळ बसते. मानसी संपदाला बोलते की काय गं, अगं एवढा बेजबाबदारपणे कुणी रोड क्रॉस करतं का, तुला टेम्पो आलेला दिसला नाही का, असं पण आता संपदा या मानसीला बोलते. त्यानंतर आता मानसी बोलते की अगं आई, मी रस्ता क्रॉस नव्हती करत, एक टेम्पो खूप भरधाव वेगाने आपल्या तेजससमोर येत होता आणि तो टेम्पो येत असताना बघून मला असं वाटलं की तो ड्रायव्हर मुद्दामूनच हे सर्व तेजसच्या दिशेने गाडी फास्ट चालवत असल्याचे माझ्या लक्षात आलं, असं पण मानसी या संपदाला सांगत असते. त्यामुळे मी मध्ये जाऊन तेजसला लोटलं आणि मी तिथे मध्येच पडले, असं पण आता इकडे ही मानसी या आपल्या आईला सांगत असते. त्यानंतर संपदा बोलते की तो माणूस तेजसच्या दिशेने येत होता आणि त्या माणसाला तेजस दिसला नाही, मला काहीतरी गडबड वाटते मानसी, असं पण संपदा ही या आपल्या मानसीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मानसीची जी मामी असते ती गायत्रीला कॉल करून सांगते की मला जेव्हापासून कळलं ना की मानसीचा ॲक्सिडेंट झालाय तेव्हापासून मला खूप टेन्शन आले, असं पण आता इकडे ही मानसीची मामी या गायत्रीला फोनवर बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजस घरी येतो. आबा तेजसला बघते. आबा लगेच तेजसला येऊन घट्ट मिठी मारते आणि बोलते की वहिनी कशी आहे दादा, तू बरा आहेस का, असं पण आबा या तेजसला विचारते. त्यानंतर आता इकडे आबा बोलते की थांब दादा, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. तेवढ्यात गायत्री लगेच तेजस समोर येते आणि गायत्री तेजसला बोलते की तेजस आलास तू, आणि अरे मी तुझीच वाट बघत होते, आणि हे आई आई ग हे कपडे कसे झाले तरी तुझे, असे पण ही गायत्री आता या तेजसला बोलते, कारण या तेजसच्या शर्टवर पूर्ण रक्ताचे डाग असतात. आता इकडे गायत्री बोलते की कशी आहे रे मानसी, आता बरी आहे का, असं पण आता इकडे गायत्री या आपल्या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की बरी आहे. तर आता इकडे पुढे असं बघायला मिळतं की नंतर आता इकडे गायत्री बोलते की तेजस मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. तर आबा बोलते की वहिनी आत्ताच तो आलाय आणि लगेच तुला काय बोलायचं. तर तेजस या आबाला थोडंसं शांत राहा असं बोलतो आणि गायत्रीला बोलते की बोला. तर आता गायत्री बोलते की त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या संपत रावांचे जे मित्र असतात ते ह्या मानसीच्या मामांच्या घरी येतात आणि सर्व काही तेजस रावांचं सर्व काही कौतुक आता ह्या मानसीच्या मामीसमोर करत असतात. तर मानसीची मामी सर्व काही कान देऊन ऐकत असते. त्यानंतर आता इकडे हे बोलतात की अहो खरोखर खूप माणूस चांगला आहे, हो हो देव माणूस आहे, देव माणूस, असं पण आता इकडे हे व्यक्ती या आपल्या मानसीच्या मामीला सांगतात. तर मानसीची मामी बोलते की खरोखर देव माणूसच आहे तो.
दुसरीकडे आता गायत्री ही रूममध्ये बसलेली असते, तिथे आता तेजस जातो. तेजसला बघताच वहिनी लगेच उभी राहते आणि ये ना आतमध्ये असं बोलते. तर आता इकडे तेजस वहिनींच्या रूममध्ये येतो. त्यानंतर आता गायत्री या तेजसला बोल- बोलते की खरोखर मला माणुसकी जपायची आहे, मानसीला खूप लागलेलं आहे, तू काळजी करू नकोस तेजस, मी आहे तुझ्याबरोबर, घरातील सर्वजण आहेत तुझ्याबरोबर, घरामध्ये किती जरी वाद झाले तरी पण आपण सर्वजण एकच आहोत, एकत्रच राहणार आहोत ह्या प्रभूंच्या निवासामध्ये असे पण आता इकडे ही गायत्री जेव्हा तेजसला सांगत असले तेव्हा तेव्हा तेजस आता गायत्रीकडेच बघत राहतो. तर आता इकडे गायत्री पुन्हा या तेजसला बोलते की तुला पैशांची गरज आहे का, तुला हॉस्पिटलचा बिल भरायला पैसे लागतील, मी तुला पैसे देते असे म्हणत आता गायत्री कपाटामधून पैसे काढून या तेजस समोर आणून ठेवते आणि बोलते की घे हे पैसे, तुला वाटत असेल प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करण्यासाठी वहिनी पैसे देते, परंतु माझा तसा काहीच हेतू नाहीये, मी तुला हे पैसे अगदी तसेच देते असे पण ही गायत्री आता तेजसला बोलते. नंतर आता इकडे गायत्री या तेजसला बोलते की मी तुला ह्या पैशांचा हिशोबही मागणार नाही आणि त्याच्या मोबदल्यात काही मागणार पण नाही, तुला ही पैसे मी असेच देते असे पण गायत्री या तेजसला बोलते. तर आता गायत्री ते पैसे या तेजसच्या हातात जबरदस्तीने देते आणि बोलते की हे पैसे राहू दे, तुझ्याकडे लागतील तुला असे पण आता इकडे गायत्री या तेजसला बोलते. तर तेजस आता लगेच ते पैसे आपल्या हातात घेतो आणि मनाशी बोलतो की खरोखर ह्या जर एवढा विचार करतात तर मग मला पण थोडं ऐकून बरंच वाटलं असं पण तेजस या गायत्रीला बोलतो. तर आबा पाठीमागून या दोघांमधील सर्व काही बोलणं ऐकत असते. नंतर आता ते तेजसच्या हातात जे काही पैसे गायत्रीने दिलेले असतात ते सर्व पैसे तेजस आता पुन्हा गायत्रीच्या हातात देतो आणि रूममधून बाहेर निघून जाऊ लागतो. आता तर गायत्रीला खूप मोठा धक्का बसतो. तर आबा बाहेरच उभी असते. की दुसरीकडे गायत्री आपल्या मनाशी बोलते की अजून तू तेजस वहिनींना ओळखलंच नाही, नाही तुझ्यावर मी चांगले डावपेच टाकले तर नावाची ही गायत्री नाही असं पण आता इकडे गायत्री आपल्या मनाशी बोलते. तर आबा पुन्हा या गायत्रीचं बोलणं ऐकते. इकडे वहिनीकडे येते. आबा वहिनींना बोलते की वहिनी तुम्ही रडता का? तर इकडे गायत्री बोलते की नाही ग तसं नाही आबा, परंतु बघ ना मी किती चांगल्या मनाने पैसे देत होते तेजसला, तेजसनी ते पैसे घेतले नाही असं पण गायत्री रडतच आबाला सांगत असते. आणि सर्वत्र गायत्रीचे नाटके चालू असतात. त्याच्या बायकोचा एवढा मोठा अपघात झालेला असताना सुद्धा हे पैसे मी त्याला देत होते, मग त्याने हे पैसे घेण्यासाठी का नकार दिला असे पण आता इकडे गायत्री आबाला सांगते. तर आबा बोलते की खरोखर दादांनी सगळे हे पैसे घेतले नाही, पुन्हा रिटर्न दिले. तर आता गायत्री हो असं बोलते. तर आबा पटकन या तेजसकडे निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये तेजस आणि ही मानसी हे हॉस्पिटलमध्ये असतात. आता ही मानसी औषध घेण्यासाठी नकार देत असते. ही मानसी उठून बसते आणि तेजसला बोलते की राष्ट्रहित मी किती गोळ्या सांगा तेवढ्या खाईल, परंतु ते औषध नको आहे, ते मला कडू आहे, नको मला ते औषध असं पण आता इकडे ही मानसी जेव्हा या तेजसला बोलत असते तेव्हा तेजस या नर्सला इंजेक्शन देण्यासाठी सांगतो आणि मानसीचा हात घट्ट पकडतो. आता तेजसला ही मानसी खूप चावत असते. मानसीच्या तोंडात तेजसचा हात असतो आणि मानसी त्या हाताला चावत असते. तर मित्रांनो नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस या मानसीला घेऊन घरी आलेला असतो. जोडीने दोघांनी गृहप्रवेश केलेला असतो. हॉस्पिटलमधून येताच आता हा तेजस मानसीच्या हाताला धरून तिला हळूहळू घरामध्ये घेऊन येत असतो.
तेवढ्यामध्ये थोडासा मानसीला त्रास होऊ लागतो. मानसी आई ग असं म्हणते तर तेजस मानसीला सावरतो. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय होणार हो हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.